बुलढाण्यात विधवा, घटस्फोटीत एकल महिलांची वाजत गाजत मिरवणूक काढत पार पडला पुनर्विवाह सोहळा. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिलांचा पुनर्विवाह सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. satyashodhak पद्धतीने पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये 10 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. पुनर्विवाह करणाऱ्या जोडप्यांची मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढण्यात आली आहे. अगदी पहिल्या विवाहाप्रमाणे सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. विवाहबद्ध झालेल्या 10 जोडप्यांना संसार उपयोगी साहित्य आणि 5 लाख रुपयांचं विमा कवच देखील देण्यात आले. यावेळी विवाहबद्ध झालेल्या जोडप्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. विधवा, घटस्फोटीत, परित्यक्त्या अशा एकल महिलांना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांचा पुनर्विवाह व्हावा, या महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांना विविध शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाण्यातील प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांच्या संकल्पनेतून मानस फाउंडेशनच्या माध्यमातून एक चळवळ राबवली जात आहे. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत 90 पेक्षा अधिक विधवा महिलांचा पुनर्विवाह लावल्या गेले आहेत, तर 100 पेक्षा अधिक एकल महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. मानस फाउंडेशनने एकल महिलांच्या बाबतीत सुरू केलेली ही चळवळ आता लोक चळवळ होताना दिसत आहे आणि हीच विधवा, घटस्फोटीत, परित्यक्त्या महिलांच्या बाबतीत परिवर्तनाची नांदी म्हणावी लागेल.
स्टार्ट.
माझं नाव रोशन रवींद्र गवई आहे. मी शलापूर या गावचा आहे. आम्ही मानस फाउंडेशनला भेट दिली आणि त्यांचा खूप कमी झाला. हे सेकंड मॅरेज आहे. त्यांचं सेकंड लग्न असून सुद्धा मी त्यांना सेकंड मॅरेज देखभाल रोजगार करतो. त्यांना एक मुलगी पण आहे, त्यांना पण एक मुलगा आहे.
मला मानस फाउंडेशनने जे satyashodhak पद्धतीने हे लग्न करून लावून दिलं त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि खूप चांगलं वाटलं की जी पद्धत आहे ती एक नवीन पद्धत आहे आणि पुनर्विवाह लावून द्यायचा. मी घटस्फोटित आहे, माझी पहिली पत्नी मी घटस्फोट करून आलेलो आहे, तर त्या हिशोबाने मी एकटा होतो आणि मला मानस फाउंडेशनने यांना शोधून दिलं आणि त्या पद्धतीने मग आम्ही एकत्र आलो आणि हा आज विवाह पार पाडलेला आहे.
सर, आज एकल महिलांचा विवाह या ठिकाणी पार पडलेला आहे. कशा माध्यमातून हा विवाह या ठिकाणी पार पडला? किती जोडप्यांचा विवाह पार पडला?
आज आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं एकल महिला पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज 10 जोडपे या ठिकाणी पुनर्विवाह त्यांचा झालेला आहे. आणि या 10 जोडप्यांचं वैशिष्ट्य असे आहे की यामधले 4 जोडपे हे घटस्फोटित आहेत, 2 जोडपे जे आहेत त्या विधवा महिलांचे आहेत, एक परित्यक्ता आहे, एक अपंग महिला आहे. यामध्ये सुद्धा आंतरजातीय विवाहसुद्धा यामध्ये आहेत. म्हणजे या ठिकाणी आंतरजातीय विवाह घडून आणला, या ठिकाणी अपंगाचा विवाह घडून आणला, या ठिकाणी ज्यांचं वय 50 वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा लोकांचा सुद्धा या ठिकाणी विवाह घडून आणला. आणि एक चांगलं त्यांच्यामध्ये ज्या विधवा घटस्फोटीत परित्यक्ता महिलांना त्यांचं जीवन अगदी नरकासारखं झालेलं असतं, या सातत्यानं अपमान त्यांना होत असतो, त्या अपमान तो त्यांना समाजामध्ये चांगलं मानाचं स्थान मिळावं आणि या सामाजिक या या ज्या पुनर्विवाहाला आहे याला सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश ठेवून निश्चितपणे आम्ही हा विवाह या ठिकाणी घडवून आणला. आणि सांगायला आनंद होतो की सत्यशोधक पद्धतीनं हा विवाह केला गेला. अनेक लोकांनी यासाठी मदतसुद्धा केली आणि चांगल्या पद्धतीनं हा विवाह संपन्न.
manas foundation आमचे दत्तात्रय लहाने आणि त्याचे सर्व सहकारी यांनी एक अतिशय चांगला उपक्रम आज बुलढाणा शहरामध्ये घेतला. अपंग असतील, परित्यक्ते असतील, विधवा असतील, घटस्फोटीत असतील, महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांचे एक सामूहिक विवाह सोहळे त्यांनी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी लावले. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांना अपेक्षित असलेला समाज आणि ते समाजकार्य त्यांना जे अपेक्षित होतं ते खऱ्या अर्थानं लहाने सरांनी त्याच्या या उपक्रमाच्या माध्यमातून अलीकडच्या काळात सुरू केलेले आहे. मागील काही वर्षापासून अशा प्रकारचे अनेक उपक्रम त्यांनी जिल्ह्यामध्ये घेतले आणि उपेक्षित असलेल्या समाजातील महिलांना घटस्फोटीत किंवा पुरुष असतील, अपंग असतील, या सर्वांना न्याय देण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं. जे काम सरकारचं आहे तर सरकार पूर्ण ताकदीनं ते करू शकत नाही, पण तो सरकारचाच एक उपक्रम एक संस्थेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झाला आहे, याचा मनापासूनचा आनंद मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाला.
Loknayak news.